स्वागत आणि धन्यवाद. आपण आमचं ऐकून घेण्यासाठी उपस्थित झालात. मी आधी परिचय करून देतोय. मी या कृती समितीचा एक सदस्य आहे, प्राध्यापक ॲडव्होकेट डॉक्टर रमेश पिसे. माझ्या उजव्या बाजूला जे बसले आहेत ते आहेत सावंत बामरोडकरजी. त्यांच्या बाजूला जे बसले आहेत ते आहेत अर्पित खंडेलवालजी. त्यानंतर माझ्या तिकडे कॉर्नरला जे बसले आहेत ते आहेत उमेश ऋषियाजी. माझ्या डाव्या साईडला जे बसले आहेत त्यांचं नाव आहे किशोर वाशिमकरजी आणि कोपऱ्यामध्ये जे बसले आहेत ते आहेत सय्यद अली साहेब. ही जी हिलटॉप लेआउट सोसायटी आहे, मुळात ही फिरदोस कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. हिलटॉप हे त्याला ऑन पेपर नाव देण्यात आलं आहे, परंतु ही जी सोसायटी आहे, जे लेआउटचं नाव हिलटॉप लेआउट आहे, पण सोसायटीचं नाव फिरदोस कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे. आणि या फिरदोस कोऑपरेटिव्ह सोसायटी जिचा रजिस्ट्रेशन क्रमांक क्रमांक S G P H S G one two zero five एकोणीसशे त्र्याऐंशी आहे आणि पटवारा पटवारी हलका नंबर शहात्तर, मौजा किरणापूर इथे जवळपास पंचवीस ते तीस एकरमध्ये group A, group B, group C, group D, group E आणि पुन्हा स्वतंत्र ग्रुप आहेत त्या लेआउट मालकांनी स्वतंत्र निर्माण केलेला. अशा जवळपास त्या सहा ग्रुपमध्ये अंदाजे सव्वा चारशे ते साडेचारशे प्लॉट्स तयार करण्यात आलेले होते. ही घटना असेल जवळपास समजून चला की एकोणीसशे नव्वदच्या नंतरची, त्र्याण्णव पासून पुढे. तेव्हा ती जमीन कृषक होती, ॲग्रिकल्चरच होती, अजूनही ॲग्रिकल्चरच आहे. कुठल्याही प्रकारचं एन ए टी पी वगैरे झालं नाही तेव्हा, तसं काही हार्ड अँड फास्टही नव्हतं. दुसरी गोष्ट ही झाली की ज्यावेळेस त्या लेआउट ओनरनी शेतमालकाकडनं जमिनी घेतल्या, तर त्यांच्याकडनं जो आपण फेरफार करतो किंवा सातबारा वगैरे करून घेतो आपल्या नावाने, तो त्यांचा न झाल्यामुळं परिणामी जे प्लॉट ओनर्स आम्ही आहोत, आमचा पण नाही झाला. काहींचा मला वाटतं एक दोन ग्रुपचा झाला असं ऐकवीत आहे, परंतु कन्फर्म नाहीये. तर ती एक महत्वाची अडचण आली आहे. एन ए टी पी वगैरे कुठल्याच लेव्हलवर काही झालेलं नाहीये. मध्यंतरी फिरदोस कोऑपरेटिव्ह सोसायटीने एक चांगला उपक्रम राबवला होता. बावीस पाच दोन हजार पाचला त्यांनी वकिलामार्फत सगळ्या लोकांना नोटिसेस पाठवले, एक जाहीर नोटीस पेपरला दिली आणि त्यात ते सांगण्यात अपील करण्यात आलं होतं की ज्यांनी ज्यांनी प्लॉट्स घेतलेले आहेत तर त्यांनी या या तारखांना, ज्याच्यामध्ये मी नमूद केलेलं आहे तेवढं आता वाचत नाही, तर या या तारखेला आपण त्या त्या ग्रुपनुसार तिथे उपलब्ध राहावं आणि तुम्हाला ते प्लॉट मोजून देण्यात येतील, डिमार्केशन करून देण्यात येईल. आणि त्यांनी ते करूनही दिलं व्यवस्थित. ते कब्जापत्र आमच्याकडेही आहे, त्याची कॉपी त्यांच्याकडेही आहे. परंतु झालं असं की पुढे तिथे कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट, म्हणजे जवळपास एकोणीसशे त्र्याण्णव पासून त्याच्यानंतर दोन हजार पाचला आम्ही ऑन पेपर ताबा वगैरे घेतला, पण कुठल्याही प्रकारचं डेव्हलपमेंट झालेलं नाही आहे. म्हणजे वीज नाहीत, रस्ते नाहीत, पाणी नाहीत, कुठलं सॅनिटेशनचा मुद्दा नाही आहे. तर हे सगळं याच्यासाठी झालं की तिकडे फारसं काही गव्हर्नमेंटनी लक्ष दिलं नाही, राहण्याजोगं ते अजूनपर्यंत न झाल्यामुळं आम्ही प्लॉट घेऊन ठेवले, परंतु बांधण्याची काही परिस्थिती निर्माण नसल्यामुळं ते तसंच राहिलं. डॉक्टर रमेश पिसे, फिरदोस सोसायटी अंतर्गत जे हिलटॉप लेआउट बुटीबोरी इथे जे लेआउट पडलं होतं, तर त्या लेआउटमध्ये जे प्लॉटधारक आहेत त्या प्लॉटधारकांची आम्ही कृती समिती बनवली आहे. त्या कृती समितीचा मी एक समन्वयक आहे. माझ्या राईट साईडला बसलेले सावंत बांबुतवार जे आहेत, त्यांच्या बाजूला बसलेले अर्पित खंडेलवाल जे आहेत, कोपऱ्यात बसलेले आमचे उमेश ऋषिया जे आहेत, माझ्या डाव्या साईडला आदरणीय किशोर वाशिमकर जे बसले आहेत आणि कोपऱ्यामध्ये सय्यद अलीजी, हे सगळे आम्ही प्लॉट ओनर्स आहोत. कुणाचे दोन आहेत, कुणाचे पाच आहेत, कुणाचे एक एक आहेत, अशा प्रकारचे ते प्लॉट्स आहेत आणि सगळे आम्ही ह्या कृती समितीचे सदस्य आहोत. अर्थात या कृती समितीमध्ये सगळे सदस्य समान अधिकार ठेवतात, याच्यात कोणी अध्यक्ष नाही, कोणी सचिव नाही, काही नाही, सगळ्यांना समान अधिकार आहे आणि एक अंडरस्टँडिंग ठेवून आपण हे काम करून राहिलोय. अडचण अशी आहे आमची की हे दोन हजार नव्वद किंवा त्र्याण्णवच्या दरम्यान लेआउट पडलं आहे. जवळपास साडेचारशे प्लॉट्स आहेत आणि पंचवीस ते तीस एकरमध्ये हे लेआउट आहे. A B C D E आणि एक स्वतंत्र लेआउट असे सहा तिथे वेगवेगळे भूखंड आहेत. खसरा नंबर दोनशे पंधरा, एकशे पंच्याण्णव, त्याच्यानंतर चौतीस, छत्तीस, दोनशे, एकशे तेवीस असे वेगवेगळे खसरा नंबर आहेत. जे लेआउट धारक आहेत आदरणीय नजफ पटेलजी, ही व्यक्ती आता हयात नाही आहेत, परंतु त्यांची मुलं जी आहेत तर त्यांच्याकडे सगळ्या सोसायटीचं व्यवहार आणि कागदपत्र वगैरे आहेत. आम्ही त्यांच्याकडे दोनदा भेटी दिल्या, त्यांनी आम्हाला चांगलं कोऑपरेशन केलं. दोनदा ते आमच्यासोबत लेआउट भेटीला पण आले होते, विशेष करून एकदा ते स्वतः आले, त्यांचे भाऊ, त्यांचे कर्मचारी पण आले आणि त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं. अडचण अशी झाली आहे की त्याचा सातबारा जो आहे हा अजूनही त्या प्लॉट ओनरला मिळाला नाही, कारण लेआउट ओनरच्या जवळ तो सातबारा नाही आहे. त्याच्यामुळे तो सातबारा प्राप्त करून घेणं, कारण त्याच्याशिवाय आम्हाला टॅक्सेस लावता येत नाही. एन ए टी पी झालं नसल्यामुळं तिथे कुठलेही विकासाच्या डेव्हलपमेंटचे कुठलेही तिथे सोयी झाल्या नाही आहेत, तिथे राहण्याजोगंच आज नाही आहे, एकही व्यक्ती तिथे राहत नाही आहे.
त्याच्यामुळं ती एक डेड इन्व्हेस्टमेंट आहे असं आम्हाला वाटतं. परंतु समजून झालं की येत्या काळामध्ये जर तिथे एन आय टीने किंवा शासनाने जर त्याला डेव्हलप करून दिलं, त्या डेव्हलपमेंटचे चार्जेस आम्ही भरायला तयार आहोत. किंवा आम्ही लेआउट ओनरला म्हणतोय की एकदा पुन्हा ते तुम्ही आम्हाला मोजून द्या. त्यांचं म्हणणं आहे की जर आम्ही पुन्हा जर मोजून दिलं, कारण आम्ही तुम्हाला एकदा नाही दोनदा मोजून दिलेलं आहे, तुम्हाला रीतसर कब्जा दिलेला आहे, जर आता तुम्हाला जर मोजून हवं असेल तर त्याचा खर्च तुम्हाला बेअर करावा लागेल आणि तेही आम्ही मान्य करून राहिलो आहे. त्याच्यामुळं तो काही मुद्दा नाही आहे. फक्त अडचण ही आहे की तिथे कुठल्याही प्रकारचं लेआउट धारकांनी हस्तांतरण करू नये किंवा जर तिथे काही प्लॉट्स असतील तर ते दुसऱ्या कोणाला विकू नये. अजूनपर्यंत असं काही झालं नाही, होणार नाही याची आम्हाला खात्री आहे. फक्त तिथे चांगलं डेव्हलपमेंट व्हावं, चांगल्या स्कीम्स व्हाव्यात. उद्या जर तिथे चांगलं डेव्हलपमेंट झालं तर मोठं लेआउट आहे आणि नागपूरच्या लगत आहे. बुटीबोरी हा इंडस्ट्रीयल झोन आहे, नागपूरचं ते हार्ट आहे. येत्या काळामध्ये पूर्ण नागपूर जिल्ह्यामध्ये ते एक इकॉनॉमिकल आपण इंडस्ट्रीयल एरिया म्हणून त्याला ओळखतो, मिहान बिलकुल लागू नाही, तर तिथे चांगला रेट मिळू शकतो. फक्त ते डेव्हलप व्हावं, आम्हाला जे कागदपत्र आमच्याकडे नाही आहे ते आम्हाला मिळावे, त्याच्यासाठी सोसायटीने आम्हाला कोऑपरेट करावं, आम्ही सोसायटीला कोऑपरेट करतो. आणि जी कृती समिती आहे त्या कृती समितीने सोसायटी हीही त्याची एक सदस्य बनावी, जेणेकरून दोघांच्याही सहयोगाने प्लॉटधारकांनाही न्याय मिळेल, प्लॉट ओनर जे आहेत त्यांच्या पैशाचं त्यांना भविष्यात रिटर्न मिळेल, कुणाला घर बांधायचं असेल तर त्यांना लोन मिळू शकतं. तर या सगळ्यासाठी लोकांमध्ये अवेअरनेस निर्माण व्हावा, कारण त्या काळामध्ये काय झालं की कोणाचे व्यवस्थित पते नाही आहेत. म्हणजे सव्वा चारशे साडेचारशेमध्ये thanks to all of us आणि त्यातल्या त्यात आमचे नरेश सहारेजी पोलीस डिपार्टमेंटला होते, त्यांनी खूप मेहनत घेतली, सगळ्यांनी मेहनत घेतली, पण त्यांचे विशेष कौतुक याच्यासाठी करतोय की त्यांनी जास्तीत जास्त लोकांना जोडून जवळपास आजच्या घटकेला सव्वा चारशे साडेचारशेपैकी दोनशे लोकांपर्यंत आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. उर्वरित लोकांचा कॉन्टॅक्ट लवकर व्हावा जेणेकरून जो येणारा सामूहिक खर्च आहे तो कमी होईल आणि सगळ्यांना न्याय मिळेल. या दृष्टिकोनातनं ही बातमी तुमच्या माध्यमातून लोकांपर्यंत जावी म्हणून हा प्रयास आहे. धन्यवाद.
सरकारतर्फे काय मागणी आहे?
सरकारतर्फे हीच मागणी आहे की आता महसूल मंत्री म्हणतात की बा जे जे जुने लेआउट्स आहेत आणि जुन्या समस्या आहेत त्या तुम्ही घेऊन या आणि तोडगा निघू शकतो. तर मला असं वाटतं की आम्हाला महसूल मंत्र्यांनाही भेटणं आवश्यक आहे. एन आय टीला आता नवीन ट्रस्टी आले, त्यांचाही तोच अप्रोच आहे. त्या दिवशी माझं त्यांचं बोलणं झालं, तर त्यांच्याकडे आम्ही हा प्रस्ताव आमच्या कृती समितीच्या माध्यमातून घेऊन जाऊ आणि एन आय टी असेल किंवा मग एन ए डिपार्टमेंट असेल, टी पी डिपार्टमेंट असेल किंवा तिथलं नगर परिषद असेल, किंवा सातबारा चेंज करून घेण्यासाठी ज्या ज्या यंत्रणेकडे आपल्याला जावं लागतं, मोजणी करून घेण्यासाठी भूमापनकडे जावं लागतं, तर या सगळ्यांमध्ये केवळ प्लॉट ओनर जाऊन नाही चालणार, तर लेआउट ओनरही पाहिजेत. आणि म्हणून आमची इच्छा आहे की प्लॉट ओनर्स आणि लेआउट ओनर्स या दोघांनी मिळून हे समस्या सोडून घ्याव्यात, जेणेकरून प्लॉट ओनर्सला न्याय मिळेल. आणि काही लोकांच्या जर काही थोड्याशा समस्या आहेत, कोणाची विक्री नाही झाली आहे किंवा कोणाच्या प्लॉटच्या सीमा बदलल्या आहेत, नंबर बदलले आहेत, तर त्याच्यावरही आपल्याला तोडगा काढता येईल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं आहे.